हॅलो, सर्व यूट्यूब फॅमिलीचं माझ्या ब्लॉगमध्ये स्वागत आहे. आणि आज सांगायचं विशेष म्हणजे आमच्याकडे 2 दिवसानं कंटिन्यू पाऊस चालू आहे अवकाळी. अजून काही पावसाळा सुरू झालेला नाही, परंतु 2 दिवस इतका पाऊस पडला, इतका पाऊस पडला की जणू काही गाराच पडतात की काय, इतकं म्हणजे पाणी पडलं आहे आमच्याकडे. आणि मग कसं आपला स्वभाव कसा असतो माणसाचा की थंड पावसाळा चालू झाला किंवा पाऊस पडला की काहीतरी गरमागरम खाण्याची इच्छा होते. आणि तसंच मी पण आज बेत केलेला आहे की थंड वातावरण आहे, पाऊस थोडंफार आभाळ आलेलं आहे अजूनही, आणि अशा वातावरणामध्ये आपणही काहीतरी करावं म्हणून मी आज भजी आणि पापड तळण्याचा बेत केलेला आहे. तर खरंच ह्या थंड वातावरणामध्ये गरम वस्तू खायला किती प्रत्येकाला आवडतात आणि मलाही आवडतात. ते भजे करत असताना मी आपल्याला ते दाखवेन. आता आंघोळ वगैरे करून बसलेली आहे. सकाळचे जवळजवळ 7:30 वाजलेत आणि थोड्याच वेळात मी भजी करायला सुरुवात करणार आहे आणि ते करत असताना आपल्याला ते दाखवणार आहे. तोपर्यंत बाय. हॅलो हॅलो माझे बंधू आणि भगिनींनो, मी थोड्या वेळापूर्वी सांगितल्याप्रमाणे मी आता भज्याला सुरुवात करत आहे. आणि बघा, ही आहे भज्याचं पीठ हरभऱ्याच्या डाळीचं, आणि त्याच्यामध्ये मी टाकते आता कांदा, ही आहे कोथिंबीर, ही आहे हळद, ही मीठ आहे, आपल्या चवीप्रमाणे मीठ टाकायचं. ही आहे लाल मिरची म्हणजे आपलं लाल तिखट, ही आहे कढीपत्ता, आणि हा आहे ओव्याची पानं. कारण आपण भज्यामध्ये ओवा टाकतो, परंतु ओव्यापेक्षा हे पानंसुद्धा टाकल्यावर खूप भज्याला टेस्ट येते. तुम्ही करत असताना कधीतरी हे टाकून बघा. ओव्याची पानच नसतील तर मग आपण ओवा टाकायला हरकत नाही. पाणी द्यायला पॉज कर.
हे बघा, हे सगळं टाकलेलं साहित्य अगोदर पिठामध्ये मिसळून घ्यायचं. आता पिठामध्ये मिसळून घ्यायचं कारण काय, तर आपण ज्यावेळेस पिठामध्ये पाणी टाकतो आणि ते आपण त्याला मळतो भजे करण्यासाठी कालवतो, ही एकत्र केल्यामुळे त्याच्या गाठी होत नाहीत पिठाच्या आणि व्यवस्थित कालवलं जातं आणि भजीही चांगले होतात बिना गाठीचे. त्याच्यामुळे ही कोरडंच अगोदर पिठामध्ये कालवून घ्यायचं, जसं मी घेतलंय तसं. आणि ह्याला मग पाणी टाकून आपल्या त्याला जेवढं पाण्याची गरज आहे तेवढं पाणी टाकायचं आणि मग हे कालवून सगळं एकत्र करायचं. जास्त निब्बर केलं तर भजे चांगले होत नाहीत, निब्बर लागतात, आणि जास्त पातळ केलं तर मग चपटे होतात. त्याच्यामुळे त्याचं सुद्धा एक गृहिणीला प्रमाण येणं गरजेचं असतं. हे आता हे प्रमाण बरोबर झालेलं आहे. आता मी याचे भजे करते.
भाई वहाँ से रितु भाई के पास आने के बाद आज बहुत ही ज़्यादा तगड़ो सीन है वो, पता भी नहीं कि इतना तगड़ो सीन है जाएगा वो। हमारे दिल में भी मतलब वीडियो बनाना चाहते हैं और थोड़ा बहुत स्क्रिप्ट करके देखेंगे, रेती वेती की जो मतलब चीजें पर्यावरण चढ़ा के देखेंगे और वीडियो बनाएंगे बढ़िया सी, जो रेती टूटी करवाई उनको रिस्पॉन्स देखेंगे कि क्या रिस्पॉन्स है। भाई बहुत ही ज़्यादा तगड़ो सीन है वो, घबरा गए मतलब हम तो जो वीडियो बना रहे हैं भाई मतलब घबरा गए कि यार ये वो। तो वीडियो लास्ट तक देखें, आप डर भी नहीं क्या दिक्कत आई क्या ना, मतलब बहुत इतनी ज़्यादा घबराहट नहीं कि मतलब ये नहीं थी कि भाई मतलब मेरी जान पे कोई खतरा ना हो, और लेकिन डर तो लगा थोड़ा सा। तो भाई धीरे धीरे काम है वहाँ धीरे धीरे चीज़ जाओ वो मतलब थोड़ी घबराहट वो भी कम होगी।
जेवढे तेलामध्ये बसतील तेवढे टाकायचे.
तो भाई जो आज करके दिखाओ या तो बेहतर करेंगे आप सभी के लिए, और कोशिश जारी रहेगी अपनी कोई दिक्कत ना, जो अपनी मेहनत है पूरी मेहनत।
हे आहेत तांदळाचे पापड. बघा किती सुंदर फुलतात, पांढरे शुभ्र. अशा बुंदाशा थोड्या थोड्या म्हणजे पावसाच्या सरीमध्ये असं तळलेलं खायला किती मजा येते ना. तुम्हाला सुद्धा खावासं वाटत असेल, या खायला.
आणि मला माहित आहे व्हिडिओ करतो का ताई? मला सांगा की वेळ करू.
हे बघा, आता हे सगळं तळून झालेलं आहे. बघा किती सुंदर तळले गेले तांदळाचे पापड, भजे. आणि असं आता आज सुद्धा आमच्याकडे आभाळ आले आणि पाऊस यायला की ही खायला इतकी मजा येते ना, सुंदर गोड गोड म्हणजे गरम गरम. तसं तुम्ही सुद्धा करून खा. आणि आता मला आणखी एक गोष्ट आपल्याबरोबर शेअर करायची आहे की बरेच लोक यूट्यूब वर व्हिडिओ टाकतात आणि मी पण टाकायला सुरुवात केली. परंतु जे यूट्यूबर एकमेकाचे कंटेंट बघून कॉपी करून आपल्या चॅनलवर टाकतात त्याला कॉपीराईट म्हणतात. परंतु मी तर कोणत्या गोष्टीची कॉपी करत नाही, लोकांचं बघत नाही. जे ओरिजिनल असेल ते माझं म्हणजे माझं, ते चूक असो बरोबर असो, माझं मी माझंच कंटेंट टाकते. परंतु मी आता गेल्या महिन्यामध्ये माझ्या भावाच्या मुलाच्या लग्नाची म्हणजे हळदीचा कार्यक्रम झाला. त्या हळदीच्या कार्यक्रमाचा एक व्हिडिओ टाकला होता, तो अपलोड झाला आणि तो म्हणजे त्याच्यावर काही कॉपीराईट वगैरे आलेलं नाही. परंतु त्याच मुलाचं लग्न ह्या महिन्याच्या म्हणजे 9/5/2025ला काल परवा झालं, 9 तारखेला. तर त्या व्हिडिओला मला कॉपीराईट आलं. मला थोडा जो धक्काच बसला की मी माझ्याच घरच्या कार्यक्रमाचं कंटेंट टाकलंय आणि त्याच्यावर कॉपीराईट का बरं येतं? मी काय लोकांचं बघून टाकलेलं नाही किंवा कोणाचं कंटेंट चोरून घेतलेलं नाही. मग यूट्यूबला हे का कळत नाही की हे स्वतःचंच कंटेंट आहे, गेल्या महिन्यात हळद झालेली आहे, या महिन्यामध्ये लग्न झालेलं आहे. लगेच हळद आणि लगेच लग्न असा कार्यक्रम तर सहसा होत नाही. अगोदर हळद लागते, काही दिवसमध्ये थोडा गॅप पडतो, कारण मुलीलाही काही देणं घेणं करायचं असतं, कपडे लत्ते घ्यायचे असतात, मुलाच्याकडचेही काही तयारी करायची असते आणि त्याच्यामध्ये मधल्या पिरियडमध्ये काही वेळ जातो.
मग त्या याच्यामध्ये ते परत आपण लग्नाचा व्हिडिओ टाकला की त्याला कॉपीराईट म्हणायचं का? हे चुकीचं आहे ना. आता मी माझ्या भावाच्या मुलाच्या लग्नाचा 9 तारखेचा व्हिडिओ टाकलाय, म्हणजे डान्स वगैरे केलेला आहे, भरपूर काही त्याच्यामध्ये आहे, परंतु त्या व्हिडिओला मला कॉपीराईट आले. हेच मला कळत नाही आणि त्याच्यामुळे मला थोडंसं वाईट वाटलंय. तर असं करू नये असं मला वाटतं. ज्यांनी चोरून घेतलंय कंटेंट त्याच्याबरोबर आलं तर काही हरकत नाही, पण मी मात्र तसं केलेलं नसताना सुद्धा आलंय, याच मला थोडंसं वाईट वाटतंय. तर ते कॉपीराईट यूट्यूबनं काढून टाकावं एवढीच माझी विनंती आहे. तर हे आज केलेलं आहे, असंच तुम्ही पण करून बघा आणि खावा. पाऊस आला की गरम गरम खायला खूप असं तळून खायला मजा येते. धन्यवाद. आणि माझा हा ब्लॉग ज्यावेळेस मी टाकीन आणि ज्यावेळेस आपण बघताल तर त्याला भरून प्रतिसाद द्या, लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा, हेच माझं सांगणं आहे. धन्यवाद.